स्त्रीचा संघर्षही तेवढाच महत्त्वाचा आहे ना. आई भगवतीने किती संघर्ष केला, किती राक्षसांचा वध केला सांगता येईल का? शुंभ निशुंभ, मधुकैटभ आहे, चंडमुंड आहे, छिन्नमस्ता आहे आई, तिनेही संहार केला. स्त्रीच्या संघर्षाची कथा कोणी वाचलीच नाही, तिचा संघर्ष कुणाला कधी दिसतच नाही. महिला संघर्षाचा इतिहास हा एकदा एक ऐकून जरी आपण मनात उतरवला, एक दीर्घ आणि बहुआयामी प्रवास आहे, ज्यामध्ये महिलांना समजी असाल तरी आज मानपान किती देतो आपण, डोळे वटारले तरी ती मायमाऊली घरात जाऊन बसते, ती मर्यादेत आहे म्हणून. तिने मर्यादा सोडली तर संपूर्ण वंशाचा नाश सुद्धा होऊ शकतो. पण तेच डोळे वटारून मोठे करून रागवण्यापेक्षा जर आपण प्रेमाने म्हटलं, प्रेमाने समजावून सांगितलं, तिला जर प्रेमाच्या आसक्तीने जवळ घेऊन अंगीकार करून तिला जर समजवलं तर ती पण ऐकायला तयार आहे. म्हणून बहुआयामी प्रवास आहे ज्यामध्ये महिलांना समाजात समानता, स्वतंत्रता आणि हक्कासाठी वेगवेगळ्या काळात संघर्ष करावा लागला. केलाय त्यांनी संघर्ष, मायमाऊल्यांनी अनेक वेळा संघर्ष केलाय. या संघर्षात शिक्षण आहे, आर्थिक स्वावलंबन आहे, त्याच्यामध्ये स्वावलंबनपणा मिळवणे आहे, राजकीय चळवळीमध्ये सहभाग घेणे, अनेक अशा कथा गोष्टी आहे, लिंगभेद आहे. पण ते होतं का आजकाल? नाही होत. शोषण विरुद्ध आवाज उठवणे, व्यक्तीय स्वतंत्र, वैयक्तिक स्वतंत्रता, पण वैयक्तिक स्वतंत्रता आजपर्यंत त्यांना मिळालेली नाही. पण स्वतंत्रता मिळाल्यानंतर देश स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र होऊन आज 78-79 वर्ष पूर्ण झाले, पण घरातली माऊली आजही स्वतंत्र आहे का? स्वतंत्र आहे? आहे का स्वतंत्र? नाही. का? चूल, मूल, शिक्षण, बिझनेस. एक उपाय जरी म्हटला आपण की बिझनेसमध्ये ती काहीतरी सांगत असली, बहुतांश ठिकाणी आता हे जे बायोग्राफी निघतात, फिल्म निघतात हिंदी मराठी, त्याच्यावरती ज्या काही महिला मंडळ असतील, महिला माता माऊली असतील, यांचा जो बायोग्राफी आहे, त्यांनी जो केलेला संघर्ष तो दाखवला जातो. पण जिवंत असताना, काल सांगून गेले, जिवंत असताना समोर उभं राहून मदत करा. मेल्यानंतर सगळेच म्हणतात खूप चांगला होता, खूप चांगली होती. जिवंत असताना कोणी विचारत नाही. जिवंत असताना किंमत कुणालाच नाहीये.
महाराज, स्वतंत्रता आणि आदराची मागणी करणे याचा समावेश आहे. संघर्ष प्राचीन काळात जरी सुरू झाला, जेव्हा महिलांना सर्व प्रकारचा अधिकार नाकारला जात होता. तुम्ही म्हणता, प्रत्येकाच्या पुरुष मंडळीच्या किंवा तुमच्याही मनात असेल की पदरामध्ये महिला अनंत काळापासून राहत आलेली आहे. महिला पदरामध्ये राहत नाही आलेली आहे, ती पदर डोक्यावर घेऊन राहत आलेली, ती घोंगटमध्ये राहिलेली नाहीये. जर तसं असतं तर झाशीच्या राणीने आपली झाशी वाचवण्यासाठी रणांगणामध्ये स्वतंत्र लढा दिला नसता. कालीबाई भिल्ल नावाची एक लहान मुलगी, तिने या इंग्रजांच्या गोळ्या स्वतःच्या शरीरावर घेतल्या नसत्या. माहिती आहे का कालीबाई भिल्ल कोण होती? नाही माहिती, कारण की आम्हाला मोठ्या मोठ्या स्त्रियांचे नावं माहिती आहे, संतांचे नावं माहिती आहे. सीतामातेने आपल्या पतीसोबत वनवास भोगला नसता. त्यांची सासू दशरथाची पत्नी कैकेयी माता हिने राजा दशरथाचे प्राण वाचवले नसते जर ती घुंगटमध्ये असती, पडद्यामध्ये असती. याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी पदर घेतला नाही. ज्या परिस्थितीमध्ये जसं राहावं लागलं त्या परिस्थितीमध्ये त्यांनी तसा त्या परिस्थितीचा सामना केलेला आहे. पण आजही तिच्या स्वतंत्रतेची चळवळ मात्र सुरू आहे. कुणाची? त्या माय माऊलीची, जिथे महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवून आहेत, उमटवते. प्राचीन काळापासून आधुनिक युगापर्यंत महिलांचा संघर्ष दिसत नाही. ही देवी भागवत कथा आहे, शक्तीची कथा आहे, तिच्यापासून उत्पत्ती आहे, पुरुषापासून उत्पत्ती होऊ शकत नाही. तो फक्त बीजारोपणाचं काम करतो, पण जे सांभाळण्याचं काम आहे ती आई करते आणि तीच या जगात सर्वश्रेष्ठ मानली जाते, म्हणून तिला देवी म्हटलं गेलेलं आहे. ती स्वतः मनुष्य मर्त्य लोकांमध्ये येऊ शकत नव्हती, म्हणून तिने एक आईचं रूप दिलं, ती देवी आहे. ऐतिहासिक सृष्टीदृष्ट्या महिलांना शिक्षण, स्वतंत्र, पुरुषासारखं समान हक्क नाकारला जात होता आणि त्यांना अनेक प्रकारच्या शोषणाला सुद्धा सामोरं जावं लागतं, अन्यायाचा सामना करावा लागतो. आजही महाराज, आजही 18 वर्षाचा मुलगा झाला आणि त्याने जर काहीतरी चुकीचं काम केलं तर त्याला जेल होत नाही. का? कारण की तो नाबालिक आहे. पण तोच मुलगा जर सिग्नल तोडून पुढे येतो तर त्याच्याकडून रिसीट घेतल्या जाते. का? कारण की तो 18 वर्षाचा पूर्ण झालेला आहे. मध्ययुगीन काळ आणि भक्तीची चळवळ सुद्धा यात महिलांचा सुद्धा सहभाग आहे. भक्तीमध्ये कोणी कोणी सहभाग घेतला असेल, किती थोर संत होऊन गेल्या, पण आपल्याला माहिती आहे का किती महिला संत होऊन गेल्या? सांगता येईल का कोणाला? या आत्ताच्या काळामध्ये महिलांना भक्ती चळवळ करणे सुद्धा महाग पडलं होतं इंग्रजांच्या काळात.
महाराज, आपली ओळख निर्माण केली आणि त्यांच्या भावना व्यक्त करण्याचं माध्यम त्यांनी शोधलं, पण प्रत्येकाला ते अवघड जातं. महाराज, राष्ट्रवादाची चळवळ सुद्धा महिलांनी घेतली, त्याच्यात भाग घेतला. कितीतरी फक्त पुरुषांनीच या भारताला स्वतंत्र मिळवून दिलेलं नाहीये, त्याच्यात महिलांचा सुद्धा समावेश आहे. आणि माय माऊलीच जर नसती, तो पुरुष झाला नसता, तर चळवळ कुठून झाली असती? या भारताला स्वतंत्रता मिळाली तरी कुठून असती? त्याचं राजकीय जाणीव वाढली. आधुनिक युग, स्त्रीवाद, शिक्षण, आर्थिक स्वावलंबन, महिला शिक्षणाच्या प्रसारामुळे महिला पुढे आल्या. व्यक्तिमत्व विकासात करण्याची त्यांना संधी मिळाली, ज्यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्या. आजची परिस्थिती आहे, एका कंपनीमध्ये, एका मल्टी इंटरनॅशनल कंपनीमध्ये ज्या ठिकाणी एक पुरुष बॉस असायचा, आज त्याच कंपनीमध्ये एक महिला बॉस आहे. आहे की नाही? तुम्ही आजकाल सिरियल भरपूर बघतात, बघतात ना? मग त्या सिरियलमध्ये बॉस कोण असते? ती महिलाच असते. आर्थिकदृष्ट्या तिला स्वावलंबी बनवण्यासाठी तिने चळवळ केली. तुम्ही सर्वांनी चळवळ केलेली आहे. दबून राहू नका. कथा असं सांगते की दबून राहू नका, पण संस्कार असं नाही सांगत की उघड्यावरती जाऊन बसू नका. संस्कार शिकवतायत की पदरामध्ये आणि पडद्यामध्ये राहा. आता पडदा म्हणजे महाराज तुम्ही असंही बोलताय, दोघीकडून ढोल ठोकताय, याचा अर्थ असा नाही. संस्कारांमध्ये राहायला शिकवताय आपल्याला. मतांचा अधिकार, चळवळ, महिलांना मतदानाचा सुद्धा अधिकारासाठी मोठ्या प्रमाणात लढा दिला, तेव्हा कुठेतरी आपल्या सोबतीला 50% आरक्षण त्यांना मिळालं, तुम्हाला मिळालं. अनेक देशांमध्ये हा अधिकार अगोदरच होता, कारण की तिथे महिलांना समान भाव दिला जातो. कायदेशीर आणि सामाजिक सुधारणा तिथे महिलांना दिली जाते, तिथे भेदभाव होत नाही. हिंसाचार आणि असन्मान, वेतन विरुद्ध निषेध केला जातो. महिला सक्षमीकरणासाठी तिथे चळवळी केल्या जातात. कथा तुम्ही भरपूर ऐकाल, पण स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्ही काय करतात हा विचार केलाय का कधी? तुम्ही घरच्या घरी काहीतरी बिझनेस करू शकता, आपल्या नवऱ्याला थोडाफार आधार देऊ शकता, परिवाराला आधार देऊ शकता. जरी ऐकत नसतील तर नका ऐकू देऊ थोडे दिवस, पण एक दिवस जेव्हा बेनिफिट दिसेल, जेव्हा तुमचं कार्य त्यांना दिसेल, तेव्हा तरी ते मदत करतील.
हा विचार करून तुम्ही तुम्हाला स्वतः सक्षम व्हा. स्त्रीवाद आणि महिला हक्क चळवळ, स्त्रीवाद ही लिंगभेद आणि लिंग शोषण याची धडपडशाही कुठेतरी थांबली पाहिजे. आपण 21व्या शतकात आहोत, 21st सेंच्युरीमध्ये आपण जीवन जगतोय आणि एक व्यापक चळवळ आहे. भारतातला हा महिला संघर्षाचा इतिहास आहे, इतिहास आहे अनादी अनंत काळापासून. भारतीय समाजातील 19व्या शतकापासून आज तयगात महिलांना विविध प्रकारच्या अनेक चळवळींमध्ये सक्रिय भूमिका बजावल्या. त्यांनी कायदेशीर, अगदी कायदेशीर, इनलिगली नाही, लीगली. तुम्ही म्हणाल देवी भागवत कथा सांगताय की महिलांचे हक्क सांगताय, हे सुद्धा आईनी आज देवी भागवत कथेत व्यासांच्या मुखातून लिहून ठेवलंय की महिलामध्ये किती शक्ती, एक माय माऊलीमध्ये किती शक्ती आहे आणि ती काय करू शकते. तुम्ही ग्रंथ गाथा ऐकलाय, त्यामध्ये लिहिलंय ना की तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी. तिथे तुझं पाशी जागा चुकलाशी असं म्हणण्यापेक्षा स्वतः विचार करा की माझं माझ्याजवळ असून सुद्धा मी दुसरीकडे ती जागा शोधते. का म्हणून शोधायचं, का म्हणून दबून राहायचं? संस्कार असणं गरजेचं आहे, पण महिला हक्काच्या प्राप्तीसाठी लढा त्यांनी जर दिलेला आहे तर मग आज आपण का नाही त्या गोष्टी करू शकत? छोटा मोठा बिझनेस घरच्या घरी करू शकतो. तुमच्या गावामध्ये बचत गट वगैरे कोणी चालवतं का? हो की नाही? हा, सक्षमीकरण आहे. मग आपण आज आपल्याला गरज जरी नाहीये, पैसा धन दौलत भरपूर आहे, वेळ बदलायला वेळ लागत नाही बरं का. रंकाचा कधी राजा होतो आणि राजाचा कधी रंक होतो हे कर्माच्या स्वाधीन आहे. मागच्या जन्माचं पुण्य असेल तर भोगून घ्या, सुख भोगून घ्या. जेव्हा पापाचा दिवस सुरुवात होतो मग तेव्हा खायला सुद्धा भेटत नाही, एवढं लक्षात ठेवा. महाराज, थोडक्यात सांगायचं जर झालं तर महिलांचा संघर्षाचा हा इतिहास, महिलांची दृढ इच्छाशक्ती, तुमची माईमाऊल्यांनो तुमची जर इच्छा शक्ती असेल तर तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही राज्य बदलवू शकता, तुम्ही राजनीतीने राजनीतीमधल्या प्रत्येकाचा पाढा बदलवू शकता. पण तेवढा आत्मविश्वास तुमच्यात असणं तोही गरजेचा आहे. आणि तो आत्मविश्वास देण्याचं काम साधू संत महात्मे साध्वी ज्या कथाकार कीर्तनकार महिला आहेत, पुरुष आहेत, ते करतात.
प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. दृढ निश्चय केला पाहिजे. पुरावा आहे ज्यांनी त्याने समाजात समानता आणि आदर मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. स्त्री संघर्ष हा फार महत्वाचा एक भाग आहे. हक्कासाठी आणि स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी जगभरातील स्त्रियांचा इतिहास आहे, ज्यामध्ये 18व्या शतकापासून ते आजपर्यंत शिक्षणाचा, रोजगाराचा, मालमत्तेचा, मताधिकार आणि सामाजिक न्यायाचा अधिकार मिळवण्यासाठी झालेले आंदोलन, चळवळी, स्त्रीवादी विचारधारेचा समावेश आहे. भारतातील स्त्री ही संघर्षामध्ये 19व्या शतकातील समाज सुधारणेपासून 1917 या दशकातील स्त्रीवादी चळवळ आणि त्यानंतरच्या काळापासून, स्त्रीवादी चळवळीपासून त्यानंतरच्या काळात त्या पुढे आल्या. म्हणजे किती किती काळापासून तुम्ही चळवळ करताय, संघर्ष करताय? 1917, म्हणजे 17व्या शतकापासून, 17, 18, 19, 20, 21, किती सहन करायचं आणि किती सहन करू द्यायचं हाही विचार आपला असला पाहिजे. प्रथमतः पहिल्यांदा स्त्रीवादाची संकल्पना आणि स्वरूप, इंग्लिशमध्ये म्हणता येईल फेमिनिझम. स्त्री समान सामाजिक, आर्थिक आणि राजकीय हक्क आणि स्वतंत्रसाठी पात्र आहे. लक्ष देऊन ऐका, तुमच्या हक्काची बाब आहे. तुम्हाला जर कोणी, तुम्ही प्रत्येक ठिकाणी हक्क गाजवू शकता. प्रत्येक ठिकाणी स्त्रियांचा समान हक्क, आर्थिक, सामाजिक, तदनंतर स्वतंत्रतेचं पात्र, यावर आधारित विचारधारेला स्त्रीवाद म्हणतात. स्त्रीवादी चळवळीचं स्वरूप, या चळवळी, चळवळ म्हणजे काय? आंदोलन. आणि अशी आंदोलनं रोज होत आहेत. आज मुंबईसारखं शहर जाम झालेलं आहे एका आंदोलनामुळे, स्वतःच्या हक्कासाठी. तुम्ही कदाचित बघत असाल टीव्हीवरती. महाराज, चळवळीचा मुख्य उद्देश आहे लिंगभेद, शोषण आणि धडपडशाही संपुष्टीत आणणे, म्हणजे तिला संपवणे आणि समाजात पूर्ण लिंग समानता प्रस्थापित करणे. पुरुष आणि स्त्री एक समान आहे हे समजून घेणे आणि समजून सांगणे. तर हे जर असं म्हणत असाल तर मग स्त्री भ्रूण हत्या का होते हा जरी विषय मनात घेतला तर कदाचित तुमच्या लक्षात येईल. स्त्री संघर्षाचा ऐतिहासिक आढावा जर घेतला तर 1900च्या शतकातील चळवळी, या काळात स्त्रियांनी शिक्षण, उच्च शिक्षण आणि मालमत्तेच्या हक्कासारखे मूलभूत अधिकारासाठी आवाज उठवला. त्या काळामध्ये पहिली डॉक्टर झाली ती आनंदीबाई गोपाळ.
इंग्रजांच्या घरात जाऊन जिने शिक्षण केलं, इंग्रजांच्या घरामध्ये जाऊन जिने शिक्षण पूर्ण केलं, तिचं नाव या जगातली, या संपूर्ण भारतातली पहिली महिला शिक्षक, शिक्षणाची चळवळ जिने सुरू केली की मीच नाही, या भारतातली माझ्यासारख्या अनेक स्त्रिया डॉक्टर झाल्या पाहिजे, की एका महिलेचं दुःख एक महिलाच समजू शकते. गर्भवती अवस्थेमध्ये डॉक्टर ट्रीटमेंट असते, ती ट्रीटमेंट ती महिलेकडेच घेऊ शकते. आज जर एखादी महिला डॉक्टर नसती तर काय हाल झाले असते? एखाद्या परपुरुष डॉक्टर्स आहेत, आज न्यूरोलॉजिस्ट आहेत, गायनाकोलॉजिस्ट आहेत, फिजिओलॉजिस्ट आहेत, सेक्सिओलॉजिस्ट आहेत, हे प्रत्येक जे डॉक्टर आहेत 18 प्रकारचे लॉजिस्ट आहेत आणि या प्रत्येक डॉक्टरकडे वेगवेगळी ट्रीटमेंट आहे. जनरल फिजिशियन आहे, मग आपण त्या फिजिशियनकडे, पुरुष डॉक्टरकडे एक महिला जाऊ शकते का? जाते का? हो की नाही? नाही जात. हक्काचं आहे म्हणून माल हलवू नका, आहे ही गरज आहे काळाची. आणि आनंदीबाई गोपाळ या पहिल्या डॉक्टर झाल्या आपल्या भारताच्या. 20व्या शतकातल्या वाटचाली मतदानाचे अधिकार त्यांनी सुद्धा मांडले. स्वतंत्रतेच्या चळवळीसाठी एका ब्राह्मण परिवारातल्या असून सुद्धा त्यांनी चळवळ लढवली. मत अधिकारासाठी अनेक मुवमेंट झाले आणि स्त्री मुक्त चळवळ, वुमन्स लिबरेशन मुवमेंट ही 1960 साली, 60च्या दशकाला उदयाला आली. महिलांच्या राजकीय, बौद्धिक, सांस्कृतिक जीवनात मोठा बदल घडला तो म्हणजे 1960 पासून. पण आज महिला ते दाबत दाबत संपूर्ण दबली आहे. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही महिलांच्या बाबतीत बोलताय, एवढंही स्वतंत्र देऊ नका पुरुष मंडळी, एवढंही महिलांचं जाऊ द्या, पण आज जी मुलगी तुमची 9वीत गेलेली ना, खास करून तुमच्यासाठी मोबाईलची गरज नाहीये, त्यांना मोबाईलची गरज बिलकुल नाही, आवश्यकताच नाहीये. स्वतंत्र देणे म्हणजे एवढं नाही की ती आज परिवाराची इज्जतच ठेवणार नाही का म्हणून, कशासाठी? आणि जिने आपल्या परिवाराची इज्जत ठेवली नाही तिच्याशी काहीही संबंध ठेवू नका, मला तरी असं वाटतं. भारतातील स्त्री संघर्ष 19व्या शतकात राजा राम मोहन रॉय, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी सती प्रथा, बालविवाह यासारख्या सामाजिक कुप्रथांवरती आवाज उठवला. महिला जाळून टाकण्याचं व्यवधान नाहीये. आधी सती प्रथा होत्या, नवरा मेला की त्याच्यासोबत तिला जाळून टाकायची. 9 वर्षाची ती कन्या आणि 30-40 वर्षाचा तो माणूस, आज ती वयातही नाहीये आणि तिला विधवा म्हणून त्याच्या सोबत जाळून टाकलं जात होतं. कुठल्या ग्रंथात लिहिलेलंच नाहीये. तुम्ही वाचत चला, शिक्षण महत्वाचं आहे ना, तेवढं ग्रंथ वाचन सुद्धा महत्वाचं आहे. सती प्रथा कुठल्याच ग्रंथात लिहिलेली नाहीये. परमादरणीय पूजनीय ज्या देवळात तो देव आहे ना, त्या देवळातल्या देवाला वाचवण्यासाठी त्या देवाने छत्रपती संभाजी महाराजांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा ही प्रथा बंद केली. आज नाहीये, पण सांगण्याचा अर्थ काय, तेव्हा ती चितेवरती बसून जळत होती, तेव्हा ती चितेवरती तो मेलेला आहे ना त्याच्यावरती बसून जळत होती. पण आता ती रोज जळते, सकाळ दुपार संध्याकाळ. तो घरी आला का तिला टॉर्चर करतो, मारतो, दारू पिऊन येतो, आईनी सांगितलं की वाईट बोलतो, बाबांनी सांगितलं की वाईट बोलतो, मुलांनी ऐकलं नाही तरी तिच्यावरती अत्याचार करतो. चूक कुणाची आहे, त्याची की तुमची आहे? या कुप्रथा, परंपरा, चालीरीती, संस्कार, देवाणघेवाण याच्यावरती कुठेतरी आवाज उठवला पाहिजे म्हणून 17 पुराण लिहिल्या गेली. पण त्यांच्यापेक्षा मोठं पुराण लिहिल्या गेलं ते 18वं पुराण देवी भागवत महापुराण, की या सगळ्यांची माय देवी भगवती आहे. स्त्री से राधे राधे बोलना पडेगा. एवढं घाबरत घाबरत कशाला? राधे राधे, हात वर सगळ्यांचे. राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 राधे. बहुतांश सगळेच विचारतात की मग महिला चळवळ याच्या पुढे काय करायचं महाराज? खूप प्रथांवरती विरुद्ध आवाज उठवला गेला, स्त्रियांच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले गेले. आधुनिक चळवळी 1970च्या दशकात भारतातील स्त्री चळवळीतील गती भेटली, ज्यामध्ये कायदेशीर भेदभाव, हिंसाचार, असमान वेतन आणि कुटुंबातील महिलांवरील भेदभावाविरुद्ध आंदोलन. टॉर्चर केलं की तेव्हा जेलमध्ये. इमोशनल अब्यूज जर आज कोणी केलं, इमोशनली जरी कोणी टॉर्चर केलं तरी त्याला आज जेल होते. तिसरी गोष्ट, स्त्रीवादाचा विविध प्रवाह, उदारमतवादी स्त्रीवादी सुधारणेद्वारा कायदेशीर आणि राजकीय समानता मिळवण्यावर लक्ष केंद्रित करतो. समाजवादी आणि मार्क्सवादी स्त्रीवादी यावर संघर्षावर आधारित असून कामगार स्त्रियांसाठी सुद्धा हक्क आला. मूलगामी दुसऱ्या लाटेतील स्त्रीवादातून उदयास आला. लैंगिकतेवर आणि पितृसत्तेचा विरोधात आवाज उठवत 2005 साली एक असा न्यायपालिकेने न्याय ठेवला की वडिलांच्या संपत्तीमध्ये बहिणीचा सुद्धा हिस्सा असेल. तो 2005ला झाला आणि आता 2020 ते 25च्या मध्ये एक असा हक्क निर्माण झाला की ज्यामध्ये आई, वडील, भाऊ आणि बहीण समान चौथा हिस्सा द्यावाच लागेल. हा कायदा सुद्धा त्या आंदोलनात ठेवण्यात आला 21व्या शतकात. ही स्त्री संघर्षाची कहाणी आहे. मग महाराज, आजपर्यंत स्त्रिया म्हणती काय काय झालं हा विचार जर केला तर चुका. मी कालच थोड्या वेळापूर्वी बोलत होतो पुरुष मंडळी तुमच्यासाठी, लक्ष ठेवणं आपली गरज आहे. पण पुरुष मंडळी तर नेहमी 24 तास कामात असतात, मग त्यांचं तरी काय चुकलं? मग चुकतं कोणाचं? आईचं चुकतं का? नाही. तुमची मुलगी मुलगा ज्या संगतीमध्ये आहे ते चुकतं.